मोलगी येथे रासेयो हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचा पाचवा दिवस उत्साहात. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मोलगी येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचा पाचवा दिवस दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. सकाळच्या सत्रात स्वयंसेवकांनी स्वच्छता मोहीम राबवली. तसेच जिल्हा परिषद शाळा साकली उमर येथे कुंपणाचे काम करून सामाजिक बांधिलकी जपली. दुपारच्या सत्रात मशरूम शेती विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. आदिवासी भूषण पुरस्कारप्राप्त माननीय श्री राजेंद्र वसावे यांनी मशरूम शेतीतील संधी, व्यावसायिक मार्गदर्शन व समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. पुरस्काराची रक्कम समाजकार्यासाठी वापरल्याचे त्यांनी सांगितले. सायंकाळी ग्रामस्थांसाठी सामाजिक प्रबोधन कार्यक्रमात विविध सांस्कृतिक सादरीकरणे झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ, प्राध्यापक वृंद, कर्मचारी व रासेयो स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.
सायंटिफिक टेक्निक आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या संध्या वगैरे अवेलेबल आहे, वेगवेगळे रिसोर्सेस वगैरे अवेलेबल, वेगवेगळे सो सोशल मीडियावर आपण फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन कलेक्ट करून आपण त्यामध्ये उतरलं पाहिजे. कारण आज आपण उद्योजक म्हणून ॲज अ स्वतः मालक बना आणि दुसऱ्यांना दुसऱ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्या, दुसऱ्याला ती अपॉर्च्युनिटी द्या, स्वतःपासून सुरुवात करा, म्हणजे दुसरे ते आत्मसात करतील आणि ही टेक्नॉलॉजी किंवा जे काय आपलं आपलं जे कॉर्पोरेटली जे काय वर्क असेल ते ते सामुदायिकरित्या काय होऊ शकतं, पुढे वगैरे जाऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला सायंटिफिक नॉलेज शेअरिंग करणं, सरांसोबत कॉन्टॅक्ट ठेवणं, आपली टेक्नॉलॉजी ट्रेडिशनल टू मॉ ट्रेडिशनल टू मॉडर्नमध्ये कॉन्स ट्रान्सफर करणं हा आजचा एक उद्देश आहे. सर या ठिकाणी आले, आपल्याला मौलिक मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आम आमच्या सर्व रासेयोच्या वतीने सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.